नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. गावी आहे आणि गावी असल्यामुळे फेरफटका मारण्यासाठी चाललो होतो शेतावरती. तर शेतावर चाललो आणि संध्याकाळचे वाजलेत ते 5:30, जवळजवळ सूर्यास्त व्हायला आला आहे, म्हणजे सूर्य आता मावळला जातोय. बघू शकता तुम्ही की सूर्य आता मावळणार आहे. तर बघूया, शेतावर चाललोय, शेतावरती काय मिळतं ते. खास करून आता आंब्याचा सीझन आहे, तर आंबे कदाचित मिळू शकतात आणि बघूया किती आंबे मिळतात तर, आणि शेतावरती आता काय परिस्थिती आहे ती. तर चला, आणि माझ्यासोबत आहेत आमची सर्व चिलीपिली, म्हणजेच नियांश आहे, आमची चिलीपिली अवनी आहे, दक्ष, नियांश आणि दिव्या दिदी. तर दिव्या पण आलेली आहे आणि आता सर्व आम्ही चाललो तिथे. तर कुठे आलो आपण?
शेतावर.
चला, तर ह्यांच्यासोबत आता मी चाललो शेतावरती. तर बघूया शेतावर काय मिळतं ते आता. आणि हे बघा, इकडे जाण्यासाठी अशी पायवाट आहे. घरापासून शेत आमचं फक्त एक 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती आहे. त्यामुळे आम्ही सर्व आता शेतावर निघालेलो आहे. भूमी पण आलेली आहे. भूमी खास मुंबईवरून आली आहे इकडे माझ्यासोबत. हे बघा, ही आहे माझी भाची भूमी. तर
बालची बाजू आहे.
हां, तर
या माती कशाला उचलताय?
हे बघा नियांश.
शेतकऱ्यावर शेतकऱ्यावर.
तर शेतावरची मजा घेण्यासाठी आम्ही सर्व चाललो आहोत.
बदमाशाचा शेतकऱ्यावर.
तर बघू शकता साईडचं हे शेतावरचं वातावरण कसं आहे ते. हे बघा,
बदमाशाचा शेतकऱ्यावर बदमाशाचा.
हे गाडी येते. बघू शकता आमच्या हे शेतावरती. मागे तुम्हाला हा बाग मी दाखवला होता, म्हणजे आमचा हा गावकीचा बाग आहे. आणि इकडे बघा आंबे किती मोठे झाले आहेत ते. बघा बघा, ह्या आंब्यावर भरपूर आंबे आहेत. बघा, बाप कच्चा आंबा आहे, पडलेला आहे. आणि इकडे भूमी पण एक कच्चा आंबा भेटलेला आहे.
एक आंबा मिल गया.
तर भूमीला पण एक कच्चा आंबा भेटलेला आहे इकडे. नाही,
पोल दे.
काका ती गेली असायला.
तर इकडे बघा आम्ही आलो आहेत आमच्या शेतावरती आणि हे बघा हे आमचे आंब्याची झाडं आहेत. तर बघा आंब्याच्या झाडांना आता सध्या आंबे पकडलेले आहेत आणि आंब्याचा सीझन आहे तर खूप आंबे आहेत आता. तर बघा हां, तर हे आपली झाडं आहेत.
हा आपला झाड आहे. हा पण
हां, हे म्हणजे तर बघा इकडे आणि वरती इकडे हे बघू शकता तुम्ही जांभळीचे झाड आहे. तर खाली जांभळं पडलीत बघूया.
हो,
हे बघा हे जांभळीचं झाड आहे पूर्ण.
मी बॅगला
मामा तिथं पण
असं अच्छा हे बघा दिव्याला एवढे जांभळं भेटलेले आहेत.
मला पण खाऊ.
पाहिजे.
मला तर पिशवी द्या.
मामा
बघा इकडे असे आंबे पडलेत, म्हणजे पिकलेले आंबे पण आहेत पण ते तसं सर्व असे हो ना. काय मिळालं आहे नियाश? बघा इकडे नियाशला पण जामून भेटलेलं आहे. आणि आंबे बघा,
मला एक प्लेट दे. ही माझी आहे. एक नाही जाम एक
मस्तच झाले आंबे.
बघा इकडे भरपूर आंबे आहेत सध्या. तर बघा ह्या आंब्यावरती किती आंबे आहेत ते. आणि इकडे बघूया, बघा हा या आंब्याचे खोड आहेत. आणि हा बघा पिकलेला आंबा भेटला, बघू शकता तुम्ही. बघा नियाश, बघा एक नियाशला पिकलेला आंबा भेटलेला आहे. तर बघूया दुसरे आंबे भेटलात का इकडे.
हा दक्षिणा आंबे घेतोय. मला पण एक भेटायचा पाहिजे.
हा बघ इकडे पण एक आंबा आहे, हा बघा पिकलेला.
कुठे? मी माझ्या हातात देतो.
हा बघा, हा बघा
मी माझ्या हातात देतो.
बघा
नाही नाही, माझं भेटलं.
बघा नियाश हातामध्ये दोन दोन आंबे आहेत, दोन्ही पण आंबे पिकलेले आहेत, झाडावरून पडलेले. आणि हे
पिकलेला आहे, मस्त एकदम टेस्टी.
तर शेतावर आल्यानंतर असे आमच्या आंब्यांच्या झाडाखाली असे पिकलेले आंबे मिळत असतात. चला तर आपण पुढे बघूया कसे मिळतात का, कुठे आहेत का आंबे असे. तर इकडे बघा पूर्ण ही मागे आपण इकडे बघत होतो तर चवळ्याची लागवड होती. आता ही चवळ्याची लागवड काढलेली आहे, सर्व चवळी आता झालेली आहे आणि आता इकडे पूर्ण राब विणलेला आहे, म्हणजे भाजणीसाठी हा राब विणलेला आहे. तर बघूया इकडे, हा बघा आंबे बघा तुम्ही किती आहेत ते या पण झाडावरती. तर बघू शकता बघा. तर इकडे पण पिकलेले आंबे मिळतं का बघूया आपण. तर बघा, हा बघा इकडे पण एक पिकलेला आंबा मिळाला,
दे मला.
हा बघू शकता तुम्ही.
बाप्पा, मी आंबा काढायला काठी आणली.
बघा हा आहेत, बघा इकडे असे आंबे पडलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
हॅलो,
हा बघा इकडे पण एक पिकलेला आंबा आहे. नियाश हा बघा एक पिकलेला आंबा.
हा बघा, मस्त मस्त खायचं, व्हिडिओ सबस्क्राईब करायचं आणि
बघा नियाशला जवळजवळ 3 पिकले आंबे. नियाश किती आंबे भेटले?
3.
3 आंबे. नियाश
थांबा थांबा पप्पा, पकड मी.
बघा हे पप्पांनी लागवड केलेले आंबे आहेत आणि या छोट्याशा झाडावरती पण आंबे आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. अजून छोटे आहेत. पपईचे झाड बघा, पपई पकडलेले आहेत त्या आणि त्यातले 2 पपई पिकलेले पण आहेत. मी तसेच झाकून ठेवले, काढले नाही. बघा ही मागच्या वेळेला तुम्हाला मी दाखवली होती आमची ही शेती, त्याच्यामध्ये आपण चवळीची शेती बघितली होती. आता चवळी पूर्ण काढलेली आहे आणि चवळीचा हंगाम आता संपलेला आहे. आणि इकडे पपई बघू शकता तुम्ही. आणि ही बघा ही विहीर आता आमची आटलेली आहे, इथलं पाणी सर्व पूर्ण कमी झालेलं आहे.
पप्पा, किती किती आंबे.
बघा इकडे आंबे किती आहेत ते.
आंबा मी एक तोडतो.
एक माझ्यासाठी तोड वरून.
तर बघा झाडावरून असे पक्षी आंबे खाऊन खाली पाडतात, अशा प्रकारे त्यांनी खाल्लेलं असतं. हे बघा
कोणी बाप्पा खाल्लेला असतो.
इकडे तोतापुरी आंबे आहेत. हे बघा तोतापुरी आंबे तुम्ही बघू शकता. तोतापुरी आंबे बघा किती आलेत ते. तोतापुरी आंब्याची इकडे लागवड केलेली आहे आणि हा तोतापुरीच्या जातीचा हा आंबा आहे. तर बघू शकता तुम्ही इथे किती आंबे आहेत ते. बघा पूर्ण झाडावरती खूप आंबे आलेले आहेत. तर बघा ही पूर्ण आमची आंब्याची झाडांची बाग आहेत. बघू शकता तुम्ही जसं जसं पावसाचे दिवस जातात तसं तसं आता हे भाजणीचं काम म्हणजे राब भाजणीचं काम चालू होणार आहे. तर इकडे सर्वांनी आता अशा प्रकारे भाजणी केलेली आहे. इकडे ही भाजणी तयारी केलेली आहे. आणि
मला आंबा काढून दे, एक आंबा मला काढून दे.
बघा इकडे याची राब भाजणी झालेली आहे. म्हणजे जी मिरगाच्या अगोदर राब भाजणी केली जाते ती भाजणी इकडे केलेली आहे. पण ह्या वर्षी ह्या आंब्यावरती एक पण आंबा नाही. दरवर्षी ह्या आंब्यावरती खूप आंबे असतात, पण ह्या वर्षी एक पण आंबा नाही आला. तर बघा इकडे नवीन आंब्यांची पण लागवड केलेली आहे आणि कशा प्रकारे तुम्हाला दाखवतो इकडे. हे बघा. तर बघा इकडे नियांश शेतावर आल्यानंतर मस्त झाडावर म्हणजेच आंब्याच्या झाडावर चढण्याची मजा घेत आहे. सोबत दिव्या सुद्धा चढलेली आहे, बघू शकता. इकडं दिव्या आणि नियांश.
गाडी आले. आज मी मजा करतोय झाडावर किती किती आंबे आहेत.
गावाला आल्यानंतर नियाश, गावाला आल्यानंतर कसं वाटतंय?
मस्त.
मजा येतोय गावाला?
हा.
मग मुंबईला राहायचं का गावाला?
गावाला.
तर नियांशला इकडे खूप मजा आलेली आहे. आणि बघू शकता ही पेंड्याची आमची मळणी पण आहे इकडे, जे भात काढल्यानंतर अशा प्रकारे इकडे मळणी रचली जाते. हे बघा इकडे. तर बघा शेतावर आलो आणि शेतावरची म्हणजे मजा असते आल्यानंतरची ती खूप मस्त असते. तर बघू शकता आम्हाला जवळपास एक 5-6 आंबे भेटले आणि थोडीशी जांभळं भेटली. तर तुम्हाला दाखवतो की किती जांभळं भेटलीत आणि आंबे आहेत ते, आणि आंबे पण कसे आहेत ते तुम्हाला कापून दाखवतो, कारण हे सर्व आमची जी चिलीपिली आहेत त्यांना आता आंबे खायचे आहेत. तर बघा इकडे एक 5 आंबे भेटलेत ते कच्चे आणि 5 आंबे पिकलेले भेटलेत. आणि इकडे जांभळं आहे थोडीफार, हे बघू शकता तुम्ही. आणि आमची मंडळी इकडे बसलेली आहे मस्तपैकी.
चिली पिली.
आणि बघा समोर हा आहे तो खाडीचा नजारा, कशा प्रकारे ही खाडी आहे ती. आणि इकडे भरती पण आलेली आहे.
बाबा.
आणि हा इकडे सूर्य बघू शकता तुम्ही, आता मावळत आलेला आहे.
गावचे.
तर मी अशा प्रकारे इथे यांना आंबे कापून दिले. कोकणातील गावची सुट्टी आणि या सुट्टीत एन्जॉय करायचं असेल तर गावी आल्यानंतर ही अशा प्रकारची खूप मजा करायला मिळते. खास करून आंबे किंवा कोकणचा हा रानमेवा खाता वेळी. एन्जॉय पार्टी, बच्चा पार्टी.
पप्पा.
नियांश
असं वरती कर.
बस. नियांश कसा आंबा,
मस्त.
कसं आवडलं का आंबे?
हो.
तर सर्व आंबे आणि जांभळे खाऊन झालेले आहेत आणि आंबे आणि जांभळ्यांची मजा घेतल्यानंतर आता आम्ही सर्व मस्त बसलो. तर हा छोटासा व्हिडिओ होता, म्हणजे आम्ही शेतावरती आलो होतो, शेतावर थोडा फेरफटका मारत होतो आणि फेरफटका मारता मारता आम्हाला आंबे आणि जांभळे भेटली. तर कोकणात असलो तर कोकणामध्ये ही मजा खरंच अस्मरणीय असते. म्हणजे खास करून ज्यावेळी आपल्याला कोकणातला जो कोकण मेवा असतो तो मिळतो या सीझनमध्ये खास खाण्यासाठी. तर आजचा जो हा छोटासा व्हिडिओ होता तो तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला काय करायला सांगा,
Like and subscribe.
तर हा छोट्याशा व्हिडिओला तुम्ही जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब
करायला विसरू नका.
का आणि भेटूया अशाच नवनवीन
नवीन व्हिडिओ मध्ये.
व्हिडिओ मध्ये.
टाटा.
Bye bye.